नुसतं इथं जावा, समजा पठार मोकळंच पडलेलं आहे.
आजची भटकंती आहे सुंदर अशा फुलांनी भरलेल्या उदगिरी पठाराकडे. आजचा प्रवास आपल्याला हे शिकवणार आहे की अस्तित्व हे किती अद्वितीय सौंदर्यानं परिपूर्ण आहे. वाटेत जाताना हे कौलारू मंदिर दिसलं, तर असे नजारे बघत आम्ही पठाराजवळ पोहोचलो. साताऱ्यातील कास पठार हे तिथल्या सुंदर फुलांसाठी प्रसिद्ध आहेच, पण उदगिरीचं पठार हे तितकंच सुंदर आहे, पण इतकं प्रसिद्ध नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील असलेलं हे सुंदर पठार कराडपासून जवळजवळ साठ किलोमीटर अंतरावर आहे. शहरातल्या गर्दी गोंधळापासून मुक्त असं हे ठिकाण आहे. सातारा आणि कोल्हापूर हे दोन्ही जिल्हे निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण आहेत. पण तसं बघायला गेलं तर निसर्गाला कोणत्याही एका जागेचं नाव देऊन आपण त्याला मर्यादित ठेवत असतो. निसर्ग हा मुक्त असतो. निसर्ग म्हणजे संपूर्ण अस्तित्व आहे आणि हे अस्तित्व अफाट असतं. त्यामुळे आपण त्याला एखाद्या जागेचं नाव देऊन मर्यादित नाही ठेवू शकत. कास पठारासारखं इकडे जास्त कोणी येत नाही. कदाचित हेच बरं असावं. जितकी कमी माणसं तितका कमी इथं होणारा कचरा. या इतक्या सुंदर ठिकाणी सुद्धा लोकांनी प्लास्टिकचा कचरा केलेला आहे. कमीत कमी अशा नैसर्गिक ठिकाणी तरी आपण तिथलं सौंदर्य जपायला हवं. वाऱ्याचा आवाज आणि पक्ष्यांचा दूरवरून येणारा हलकासा आवाज, असेच नैसर्गिक आवाज इथं आपल्याला कानावर पडतात. इथं बऱ्याच प्रकारची फुलं आहेत, तरी अजून इथली फुलं ही पूर्णपणे उमललेली नाहीत. पाऊस जास्त दिवस असल्यामुळं उन्हाच्या अभावी ही फुलं अजून उमललेली नाहीत.
तुझं गाव कुठलं?
माझं गाव उदगिरी.
किती लांब आहे इथून तुझं घरी?
उदगिरीतच गेला एवढं.
इथून किती लांब आहे कुठं?
एक एक किलोमीटर लांब असेल उदगिरी.
तू शाळा नाही?
उदगिरी तू शाळा आहे की मला.
मग तू शाळेला काय गेला नाहीस? शाळेत काय गेला नाही?
आज हायस्कूल बंद आहे म्हणून गाडी जायची.
सुट्टी आहे ना आज? अच्छा अच्छा. मग इकडं आला फिरायला मस्त. मसर कुठे आहेत?
ठीक आहे, तिथं खाली आहे ती. तो गेला की बघा.
आणि जेवण बिवण आणले का?
नाही, घरातलं जेवण आलं.
कर. मग दुपारी?
दुपारी साड्या दुकान आहे की तिकडे जायचं.
हा, भारी.
तिथं तिथं वरती आहे पठार, फुलं बिलं आहेत.
या इथल्या रंगीबेरंगी फुलातून फिरताना असा प्रश्न पडला की या जमिनीवरील मातीचा रंग तर एकच आहे, मग या फुलांमध्ये इतके विलोभनीय रंग येतात तरी कसे? हे एक आश्चर्यच नाही का? हा रंग भरतं तरी कोण? सूर्य, पाऊस की मग वारा? कदाचित सूर्यच त्याच्या प्रकाशातील सप्तरंग या फुलांमध्ये मुक्तपणे उधळत असेल. पण किती भारी आहे ना हे सगळं. या दृश्य सुंदर फुलांमागे अशा अदृश्य शक्ती आहेत ज्या या फुलांना रंगीबेरंगी करतात, त्यांच्यामध्ये सुवास भरतात आणि ही फुलं वाऱ्यावर डोलू लागतात. पठारापासून थोड्याच अंतरावर गुरववाडी म्हणून एक छोटीशी वस्ती आहे आणि या वस्तीतील वातावरण एकदम नीरव शांतता असलेलं आहे. या वाडीला लागून असलेली हिरवीगार शेती, वाऱ्याचा शांत आवाज आणि लांबून कानावर पडणाऱ्या चिमण्यांचं चिवचिवणं, या सगळ्या वातावरणात एक जिवंतपणा वाटत होता. वाडीत एक छोटंसं मंदिर पण होतं. मंदिराच्या आसपासचा परिसर सुद्धा खूप शांत होता. इथली काही घरं बंद होती. बरीचशीच लोकं शहराकडं स्थलांतरित झालेली, त्यामुळं.
पठारावर हलका पाऊस आणि अगदी दाट धुकं होतं. या धुक्यात एकटंच उभं असलेलं हे झाड रिमझिम पावसात भिजण्याचा आणि त्याला स्पर्श करून जाणाऱ्या धुक्याचा आनंद घेतंय असंच जणू भासत होतं. इथं शांतपणे बसून राहावं असंच वाटत होतं. या परिसरातील रस्ताही निर्जन होता. निसर्गाचं जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एक पॅटर्न दिसतो. आता या रानफुलांनाच बघा ना, यांचा आकार, यांची सिमेट्री, यांमधील रंग, सगळं कसं एखाद्या कुशल कलाकाराने घडवलेली कला असल्यासारखं वाटतं. सगळं एकदम सुव्यवस्थित, लयबद्ध असतं. गेल्या बऱ्याच दिवसांपासून इकडं ढगाळ वातावरण आहे. योग्य प्रमाणात ऊन इथल्या फुलांना न मिळाल्यामुळं ही फुलं अजून तितकीशी उमललेली नाहीत. तरी पण इथला संपूर्ण परिसर हा सौंदर्याने परिपूर्ण होता. या रानफुलांचं आयुष्य इतकं छोटं असूनही ती फुलायला, आपला सुगंध चारी दिशांना उधळायला, बहरायला विसरत नाहीत. त्यांच्यामध्ये एक मुक्तपणाचा आविर्भाव होतो. तर असं हे हिरवळीने, निसर्गाने, फुलांनी परिपूर्ण असलेलं उदगिरी पठार पाहून आम्ही परतीच्या वाटेला निघालो.